नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 21 ऑगस्ट रोजी गोवा आणि कर्नाटकच्या समुद्रकिनाऱ्यालगत अरबी समुद्रात एक कमी दाब तयार होणार असून हा कमी दाब पुढे आंध्र प्रदेश मार्गे ओडिसाकडे जाणार आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतसुद्धा पश्चिम बंगालजवळ एक लो प्रेशर तयार होणार असून ही कमी दाब प्रणाली मध्य प्रदेश, बिहार आणि गुजरात मार्गे अरबी समुद्रात येणार आहे. आणि या दोन्ही समुद्रातील कमी दाब प्रणालीमुळे दिनांक 21 ऑगस्ट ते साधारणतः 24 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातील काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे इतर राज्यातसुद्धा पावसाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 21 ते 23 ऑगस्टचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. आता 21 ऑगस्टला महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असणार आहे हे पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 21 ऑगस्टला महाराष्ट्रातील मुंबई ते संपूर्ण कोकण किनारपट्टी लगतच्या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, जत, वडूज, इंदापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार, पाचोरा, कर्नाळ या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच सोलापूर, पंढरपूर, अकलूज, नांदेड, लातूर, परभणी, बीड, परळी तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, इंदापूर, श्रीरामपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, शेगाव, बाळापूर, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, दर्यापूर, मोर्शी, परतवाडा, चिखलदरा, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाबुळगाव, वर्धा, पुलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, काटोल, नरखेड, तळोबा आणि बुटीबोरी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा तसेच पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली, राजस्थान आणि गुजरातसह संपूर्ण पहाडी प्रदेशात सुद्धा भारी ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 22 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील जुन्नर, खेड, पुणे, मुंबई, नाशिक, वाडा, शहापूर, इगतपुरी, रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच सातारा, वाई, वडूज, पाटण, कराड, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, नांदेड, लातूर, बीड, परभणी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच अकोला, बुलढाणा, शेगाव, खामगाव, अकोट, दर्यापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, मोर्शी, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, त्याचप्रमाणे बाभुळगाव, वर्धा, पुलगाव या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानचा काही भाग, दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश तसेच संपूर्ण पर्वतीय भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 23 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, सातारा, सांगली, रत्नागिरी, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, बीड, लातूर, जालना, परभणी, सोलापूर, जामखेड, कर्जत, इंदापूर, चौसाळा, घोडेगाव, भागूर, पाथर्डी या भागात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील शेगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अकोट, मोर्शी, परतवाडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, नेर, बाभुळगाव, वर्धा, पुलगाव, वणी, पांढरकवडा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, बुटीबोरी, काटोल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त मध्य प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड, दिल्ली, जम्मू काश्मीरसह संपूर्ण पर्वतीय राज्यात सुद्धा भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.